या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता घरामध्ये गायत्री ही मानसीला बोलते की आता घरात पाहुणे येणार आहे, त्यामुळे मला तर असं वाटतं की तुम्हाला हे माहीत व्हायला पाहिजे. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्वजण खूप थोडेसे टेन्शनमध्ये येतात, कारण नेमकं कुठले पाहुणे येणार हा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. तर गायत्री बोलते की तुम्हाला हे सर्व उद्याच कळेल. त्यानंतर इकडे आता ही मानसी थोडीशी खुश होते. मानसी बोलते की आता हिच्या मनामध्ये काय आहे कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये ही गायत्री बोलते की उद्या कोण पाहुणे येणार आहेत ना, ते आल्यानंतर नेमकं काय विरजण पडेल ते माझ्याच मनाला माहीत आहे तुम्हाला, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये सुनंदाताई जी असते ती बोलते की आता एकादशीला काय होणार कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये आता तेजस जो आहे तो विनोदला बोलतो की शांत बस, तू मध्ये मध्ये बोलू नको. तेवढ्यामध्ये तेजस आता ह्या सूरजला बोलतो की तू चल दादा माझ्याबरोबर. तर सुनंदा आणि मानसी रूममध्ये जातात. इकडे तेजस आणि सूरज पण आतमध्ये जातो. तर विनोद आता गायत्रीला बोलतो की नेमकं उद्या कोण पाहुणे येणार आहेत दीदी, तुम्ही मानसीच्या होला हो कसं करता? तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की अरे एकादशीचा जो काही उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडतात, तू बघ आता उद्या यांचा कुठला उपवास सुटणार आहे. उपवासाच्या दिवशी प्रभूंचा जो काही वनवास आहे तो सुरू होणार आहे, असं गायत्री ही या विनोदला बोलत असते आणि विनोद आता ह्या गायत्रीकडे बघतो. त्यानंतर गायत्री तिथून आतमध्ये जाते. विनोद आता आपल्या मनाशी बोलतो की नेमकं या दिदीचं काय असतं कुणास ठाऊक, आणि डोळ्याला गॉगल लावत तो लगेच तेथून निघून जातो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री जी आहे ती रूममध्ये बसलेली असते, रात्रीची वेळ असते, दिनेश पण तिथेच असतो. आता ही गायत्री त्या आपल्या हाताला थोडीशी ट्यूब लावत असते आणि तेव्हा आता दिनेश ह्या गायत्रीच्या जवळ येतो आणि बोलतो की गायत्री उद्या नेमकं कोण पाहुणे येणार आहेत? गायत्री खूप रागाने आता या दिनेशकडे बघते. त्यावर आता दिनेश बोलतो की अगं नेमकं तुझे पाहुणे नेमकं कोण येणार आहे की मैत्रिणी वगैरे कोणी येणार आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. त्यावेळेस गायत्री बोलते की उद्या येतील तेव्हा कळेल की कोण पाहुणे येणार ते, असं ही गायत्री या तेजसला बोलत असते. त्यावर तेजस थोडासा कन्फ्यूज होतो. तर गायत्री बोलते की जी माणसे येणार आहेत ना ती चांगलीच माणसं असणार आहे, त्यांच्या येण्यामुळे ह्या घराचं भलंच होणार आहे, खूप महत्त्वाची माणसं आहेत ती, असंही गायत्री या दिनेशला सांगत असते. त्यावर दिनेश बोलतो की हो का, इतकी महत्त्वाची माणसे आहेत का, मग सांग ना कोण आहेत ती माणसं, त्यांच्या स्वागताची तयारी तर करावी लागणार आहे ना मग. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री बोलते की अरे त्यांच्या स्वागताची काही तयारी करायची गरज नाही आहे, ह्या घरामध्ये उत्सव जो आहे ना त्याची जी तयारी करायची ती करा तुम्ही प्रभू, असं गायत्री ही दिनेशला बोलते आणि बोलते की जा झोपायला चल, गुड नाईट, असंही गायत्री दिनेशला बोलते. त्यावर दिनेशसुद्धा गायत्रीला गुड नाईट असं बोलतो आणि इकडे झोपायला येतो. त्यावर इकडे ह्या गायत्रीचं हातापायाचा मसाज सुरू असतो आणि खूपच खुश होऊन ती दोन हात जे आहे ते एकमेकावर ठेवत खूप खुश होऊन ते हळूहळू एकमेकावर घासू लागते. आता दिनेश बिचारा बेडवरती जाऊन झोपतो. दुसरीकडे सुनंदा ही मानसीला बोलते की आता उपवासाचे जे काही पदार्थ आहेत त्याचे साहित्य सर्व घरात आहे, फक्त घराच्या सजावटीसाठी फुलं आणावी लागतील. सूरज, तू तेवढी फुले घेऊन ये बरं, वेगवेगळ्या प्रकारची आण बरं का फुलं, असंही सुनंदा आता सूरजला सांगत असते. आपला तेजस आणि मानसी बसलेले असतात. तेजस मानसीकडे बघत असतो. ठीक आहे आई, मी काय लागेल ते घेऊन येतो. आता इकडे मानसी बोलते की अजून काय राहिलं. आता मानसी लगेच इकडे साईडला फोनवर येते आणि फोनवर बोलू लागते, कारण मानसीने आता ह्या आपल्या गीतावहिनींना कॉल केलेला असतो आणि त्यांना सांगितलेलं असतं की उद्या कीर्तन आहे आपल्या प्रभूंच्या घरी. तर गीता बोलते की अगं मानसी, आज मी घरात आले तर काय घडलं, तर उद्या काय घडेल. तेवढ्यामध्ये आता मानसी फोनवर जेव्हा गीताशी बोलत असते तेव्हा विनोद जो आहे तो पाठीमागून ऐकत असतो. तर मानसी बोलते की अजिबात पाठीमागून नाही म्हणायचं नाही आहे, यायचं म्हणजे यायचं तुम्ही कीर्तनाला. कीर्तनाला आल्यानंतर तुम्ही तुळशीजवळ जरी बसल्या ना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे तुम्हाला यावंच लागेल प्रभूंच्या घरी कीर्तनाला, असं मानसी ही गीताला म्हणत असते. पाठीमागून विनोद गुपचूप ऐकत असतो. आता मानसी आणि गीता दोघी एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता हा विनोद जो आहे तो बोलतो की आता मानसी, तुमचंसुद्धा सर्व सत्य मी समोर आणणार आहे. तुमच्या आणि तेजसमध्ये जे काही खोटं नातं आहे ना नवरा बायकोचं, ते सुद्धा सत्य समोर मी आणणार आहे. दुसरीकडे तेजस आता आपल्या आईजवळ बसलेला असतो आणि तो मानसीकडे वळून पण बघत असतो. मानसीकडे फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये विनोद आता पटकन या मानसीच्या रूममध्ये येतो आणि तेजस व मानसीचा जो काही फोटो रूममध्ये लावलेला असतो त्या फोटोजवळ जातो आणि बोलतो की आता मी तुमचं लवकरात लवकर सत्य समोर आणणार. तुमचं दोघांचं जे काही नातं आहे ना ते मला सर्वांसमोर आणायचं आहे, तुम्ही नवरा बायको नाही ते, असं विनोद आता हा आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच बोलतो की मी आता मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करून देणार आणि इथेच कुठेतरी ठेवणार. तेवढ्यामध्ये इकडे तेजस आणि ही सुनंदाताई हे दोघे इकडे किचनमध्ये असतात. तर आता इकडे आपलं जे काही उपवासाची तयारी असते, जे काही पदार्थ बनवायचे असतात त्याची सुनंदा व तेजस तयारी करत असतात. आता सुनंदाचा हात एक त्या बेल्टने बांधलेला असल्यामुळे तिला एवढं जमत नसतं. तेवढ्यामध्ये आता आपली मानसी तिथे काही रताळी घेऊन येते. तर सुनंदा बोलते की एवढी रताळी का आणली? तेवढ्यामध्ये आता ही मानसी बोलते की अहो, आमच्याकडे एकादशीला रताळीचा छान प्रकारे शिरा बनवतात. तर आता ही सुनंदा बोलते की साबुदाणा पण खूप भिजत टाकलेला आहे. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की आई, थोडीशी खिचडी जी आहे ती कमी कर, मग आपण रताळीचा शिरा खाऊयात, असं पण तेजस आहे तो आपल्या आईला बोलतो. तेवढ्यामध्ये आता सुनंदा तेजसला बोलते की मी इतक्या दिवसांपासून हा संसार चालविते, तू आता मला शिकवणार का? तेवढ्यामध्ये आता इकडे तेजस बोलतो की बरं जाऊ दे आई, तुला कसं करायचं तसं कर. त्यावेळेस इकडे आता तेजस आणि मानसी एकमेकांकडे बघतात. तर मानसी आता ह्या आपल्या मावशीला बोलते की मला सांगा, हा शिरा जो आहे तो तुपात बनवायचा की तेलात बनवायचा? त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलते की रताळ्याच्या शिऱ्याची चव कधी कुणाला आठवते की नाही मला नाही सांगता येणार. बोलते की अहो मावशी, तुम्ही असं का बोलता? तेवढ्यामध्ये इकडे सुनंदा लगेच बोलते की गीताला रताळ्याचा शिरा खूप आवडतो, परंतु ती गेल्यापासून मी कधीच बनवला नाही. असं पण इकडे जेव्हा आता ही सुनंदा बोलत असते, जेव्हा जेव्हा रताळ्याचा शिरा केलेला असतो ना तेव्हा माझ्या गीताला वाटायचं की खरोखर मावशीने किती सुंदर शिरा बनवला आणि सूरजला वाटायचं की खरोखर गीताला किती शिरा आवडतो. असा समोर जो काही शिऱ्याची प्लेट आहे ती बाजूला ठेवायचा आणि आपला सूरज जो आहे तो दारू प्यायला जायचा. त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं, कारण गीता घर सोडून गेली होती. मी शिरा बनवला की हा आपला सूरज दारू पिऊन यायचा. मग नको असलेलं टेन्शन मी बाजूला ठेवायचे आणि शिराच बनवायचा बंद करून टाकला, असंही सुनंदा या मानसीला सांगू लागते. परत मानसी बोलते की जाऊ द्या मावशी, आज तर गीतावहिनी येणारच आहे, त्यामुळे कसलं एवढं टेन्शन घेऊ नका तुम्ही, आपण शिरा बनवूयात, असं मानसी सुनंदाला बोलत असते. तर सुनंदा बोलते की ठीक आहे, उद्याचा जो काही दिवस आहे तो आपल्याला छान आनंदामध्ये साजरा करायचा आहे, असं पण सुनंदा आता हे आपल्या तेजसला आणि ह्या आपल्या मानसीला सांगत असते. दुसरीकडे विनोदचं जे काही आता काम असतं त्याने मोबाईलचं रेकॉर्डिंग ऑन करून दिलेलं असतं आणि तो जो काही मोबाईल आहे तो इकडे समोर ठेवलेला असतो, परंतु तो पडण्याची भीती विनोदला वाटत असतं. त्यानंतर विनोद आता टेबलच्या जवळ येतो आणि तो मोबाईल ठेवू लागतो, परंतु तिथे पण त्याला तो मोबाईल सेफ्टी वाटत नाही. आता विनोद हा आपली तेजस आणि मानसीचा जो काही बेड असतो त्याच्या त्या बेडशीटखाली तो मोबाईल ऑन करून तिथे ठेवून देतो. आता ह्या बिचाऱ्या मानसी आणि तेजसला काय माहीत की इथे मोबाईल ठेवला आहे म्हणून. ते बिचारे रूममध्ये येतात आणि त्यांची बडबड आता सुरू होते. विनोद जो आहे विनोद बोलतो की हा फोन जर माझा फुटला ना तर मला दीदी पुन्हा देणार पण नाही आहे, असं पण इकडे विनोद आपल्या मनाशी बोलतो. जी असते ती जी काही रताळी ताटामध्ये ठेवलेली असतात ती झाकून ठेवते. तेवढ्यामध्ये आता सुनंदा सूरजला बोलते की सूरज ते राहू दे, चल झोपायला वेळ होतोय. त्यानंतर आता सूरज पण इकडे आईबरोबर झोपायला रूममध्ये जातो. आता तेजस आणि मानसी किचनमध्ये असतात. तेजस लगेच आता ह्या मानसीला बोलतो की चला नाटक कंटिन्यू करूयात. आता मानसी व तेजस दोघे इकडे रूममध्ये झोपायला येतात. समजतं की आता हे दोघे आलेत वाटतं. आता हा लगेच विनोद पटकन कुठे लपावं आणि कुठे नाही ते त्याला सुचत नसतं. आता त्याला काय करावं ते सुचत नसतं. तेवढ्यामध्ये आता विनोद जो आहे तो टेबलच्या आड जाऊन तिथे लपतो. आता ही मनुताई आणि तेजस जे असतात ते रूममध्ये येतात. आता हा साईडच्या टेबलाच्या आड जो लपलेला विनोद असतो तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याला सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. विनोद बोलतो की तुम्ही आत जा, आता बघा तुमचं सर्व सत्य कसं समोर येतं ते, असं पण आता हा जो काही विनोद आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो.
तेवढ्यामध्ये आता इकडे तेजस जो आहे तो मानसीला बोलतो की आता किरण कीर्तनकारांशी बोलणं झालेलं आहे. तेवढ्यामध्ये इकडे मानसी लगेच बोलते की दरवाजा लावा. तर आता तेजस हळूच दरवाजा लावतो. मानसी तेजसला बोलते की अहो आपलं बोलणं कुणीतरी ऐकेल, आपल्याला थोडं डिस्कस करायचं असं पण आता मानसी तेजसला बोलते. तर तेजस आता लगेच दरवाजा लॉक करून घेतो. त्यावेळेस इकडे आता ही मानसी बोलते की एकदा सांगितलेलं कळत नाहीस का तुम्हाला? त्यावेळेस आता तेजस हा मानसीच्या पुन्हा जवळ येतो आणि बोलतो की बोला काय म्हणता. तर इकडे मानसी बोलते की उद्या गायत्री वहिनींचे पाहुणे येणार आहे, त्या त्यांच्याच नादामध्ये असतील. तेजस बोलतो की ज्यावेळेस कीर्तन सुरू असेल, सर्वजण कीर्तनामध्ये मंत्रमुग्ध झालेले असतील, त्यावेळेस आपण कपाट गायत्री वहिनीचं फोडूयात असं या तेजसचं बोलणं असतं. आणि तेजस मानसीशी बोलत असतो. आता मोबाईलचं रेकॉर्डिंग सुरू असतं. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की तुम्ही प्रत्येक वेळेस असंच करता. तर आता तेजस बोलतो की काय झालं. तर आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की अहो तुम्हाला ह्या गेमा जमणार नाही ते. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की तुमच्या ज्या काही सवय आहे ना राष्ट्रहित, त्या मला चांगल्या लक्षात आहे, परंतु मला नाही बघायच्या तुमच्या त्या सवयी असं पण ही मानुताई जी असते ती आपल्या तेजसला बोलत असते. त्यावेळेस तेजस बोलतो की मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जाणार आहे का? तर आता इकडे ही मानसी बोलते की हो, मला गीता वहिनींसाठी हे करायचंच आहे, झोपा आता उद्या खूप कामं आहेत असं पण इकडे मानसी तेजसला बोलते आणि ती लगेच तिथे बेडवरती झोपते. दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व काही छान तयारी सुरू असते. सूरज दादा फुलांच्या माळा बनवत असतो. इकडे मनुताई तिथे येते आणि सूरजला बोलते की काही माळा बनवायला मी मदत करू का? तर सूरज बोलतो की नाही वहिनी मी करतो. त्यानंतर इकडे आता ही मानसी जी आहे ती तेजसकडे बघते. ही जी काही सुनंदा आहे ती आता आपल्या मनुताईला बोलते की चल स्वयंपाक रूममध्ये जाऊयात आपण. तर आता इकडे मानसी बोलते की मावशी तुम्ही पट्टा का काढला हाताचा? तर आता इकडे ही सुनंदा बोलते की अगं मला बरं वाटतंय. त्यावेळेस आता विनोद जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की हे तर सकाळी सकाळी खूप कामाला लागलेत, मला नेमकं माहीत नाही की नेमकं काय सुरू आहे यांचं. आता तेजस आणि मानसी हे तर दोघे खूप एकत्र चांगले राहतात हो, मग नेमकं काय प्रॉब्लेम आहे असं पण इकडे हा जो काही विनोद आहे तो बोलत असतो. आता विनोद जो आहे विनोद आता इकडे समोर आळस देत असतो आणि इकडे तेजस तिथे येतो. तेजस लगेच विनोदला बोलतो की काय सुरू आहे नेमकं, इकडे काय चालू आहे तेच मला काही समजेना असं पण इकडे आता हा तेजस जो आहे तो विनोदला विचारत असतो. तर विनोद जो आहे विनोद ह्या तेजसकडे बघतो आणि खूप मोठमोठ्याने हसू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे आता हा जो काही विनोद आहे तो बोलतो की अरे छाया ही तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि माझं फोन जो आहे तो बंद पडला, त्यामुळे चार्जर हवं होतं म्हणून तुझ्या रूममध्ये आलो होतो असं पण विनोद आता तेजसला बोलतो. तेजस बोलतो की तू खोटं बोलतो, तुझं कसलं काम आणि कसलं काय, तू पण त्या वहिनीसारखा गेमा करायच्या ज्या आहेत ना त्या बंद कर असं पण तेजस आता ह्या विनोदला बोलत असतो. तर विनोद बोलतो की बरं ठीक आहे जातो मी माझ्या रूममध्ये. त्यावेळेस तेजस बोलतो की बरं बरं जा मग लगेच, थांबू नको इथे. त्यावेळेस आता इकडे हा विनोद लगेच तेथून जातो.
तो मोबाईल आपल्या हातात घेतो आणि जे काही रेकॉर्डिंग सुरू असतं ते आता आपल्या कानाने ऐकतो आणि लगेच बोलतो की आता यांचं सत्य जे आहे मी ते सर्वांसमोर आणणार. असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या प्रभूंच्या घरी या गायत्रीने जे काही पाहुणे बोलवलेले असतात ते आलेले असतात. तर गायत्री आता ही सर्वांना सांगते की बघा, या आषाढीच्या मुहूर्तावर हे आपलं घर बघायला आलेले आहे, त्यांना आपलं घर घ्यायचं आहे, त्यामुळे घराचा आता लिलाव होणार आहे. असंही गायत्री जेव्हा सर्वांना सांगते तेव्हा मनुताई आणि तेजस जे असतात ते बोलतात की जमणार नाही, आम्ही हे घर अजिबात विकून देणार नाही. तेव्हा ह्या मानसी जी आलेली असतात त्यातील एक माणूस लगेच आपल्या तेजसच्या डोक्याला बंदूक लावतो. तर आता मानसी लगेच पटकन तिथे येते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.